रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील नागोठणे येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेसमोर असणाऱ्या इमारतीवर मोबाईल टॉवरचा मुद्दा दिवसागणिक चिरगळत आहे. मनसेचे रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे यांनी स्वतः या प्रश्नावर आमरण उपोषण केले होते. मात्र प्रशासनाकडून कोणतीही कारवाई न केल्याने मनसे नेते अविनाश जाधव चांगलेच आक्रमक झाले आहेत. ते काय म्हणाले, पाहूया.
काय करायचं काय? म्हणजे आम्ही पायी चालत गेलो, आम्ही आंदोलनं केली, नेत्यांच्या गाड्या फोडल्या, जे काय करायचं ते सगळं केलं. पण महाराष्ट्रातल्या जनतेने पण या गोष्टीचा, कोकणातल्या जनतेने पण विचार केला पाहिजे ना. ज्या भागातल्या लोकांना तुम्ही निवडून देता त्या नेत्यांनी मागची 20-20, 15-15 वर्ष कोकण रेल्वे, कोकण हायवेचं काम चालू आहे आणि त्यांच्याकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. सो फक्त मनसेनी करून होणार नाही, स्थानिकांची, तिथल्या राहणाऱ्या लोकांची पण इच्छाशक्ती शक्ती असणं गरजेचं आहे. जोपर्यंत लोक एकत्र येत नाहीत तोपर्यंत मला असं वाटलं की कुठलाही इतिहास घडत नाही.
Follow Use OTT News. Thanks for watching.